नमस्कार मित्रांनो, आज 13 may राज्यात वादळी पावसाने बहुतांश भागामध्ये मागील 3-4 दिवसामध्ये हजेरी लावली आहे. अजूनही राज्यात वादळी पावसाची शक्यता, वादळी पावसाचा अंदाज कायम आहे. आजही महाराष्ट्रातील बऱ्याच जिल्ह्यांना जोरदार पावसाचा अलर्ट आहे, तर काही भागांना वादळी पावसाची शक्यता आहे. आपण स्क्रीनवर बघू शकता, इकडे गुजरातपासून तर बंगालच्या उपसागरापर्यंत एक हवेची कमी दाबाचे क्षेत्र आपल्याला सक्रिय होताना बघायला मिळत आहे. तसेच अरबी समुद्रालगत महाराष्ट्राच्या किनारपट्टीलगत गोव्यापर्यंत हवेचे कमी दाबाचे क्षेत्र सक्रिय होताना बघायला मिळत आहे. या प्रणालीमुळे आजही राज्याच्या बऱ्याच भागांना अलर्ट आहे. काही ठिकाणी मध्यम तर काही भागांमध्ये जोरदार पावसाचा अंदाज आहे. मागील 24 तासामध्ये अमरावती येथे राज्यातील उच्चांकी जे तापमान होतं ते 41.4 अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली. तापमानात मोठा चढ उतार बघायला मिळत आहे. बहुतांश भागामध्ये पडलेल्या पावसामुळे तापमान कमी झालेले आहे. त्याचबरोबर ब्रह्मपुरी, भंडारा, अकोला, यवतमाळ या परिसरामध्ये 40 अंशाच्या आत तापमान जाताना बघायला मिळाले. तसेच जळगाव, परभणी, नागपूर, वर्धा या भागांमध्ये देखील 39, 40 अशा पद्धतीचे तापमान बघायला मिळाले. सोलापूर, धाराशिव, चंद्रपूर, गोंदिया, वाशिम या भागांमध्ये देखील 38 अंशाच्या पुढे तर 40 अंशाच्या आत बहुतांश भागामध्ये तापमान बघायला मिळाले. आजही राज्यात मित्रांनो आज 13 may सकाळपासूनच काही भागांमध्ये ढगाळ वातावरणासह पावसाचा अंदाज आहे, तर काही भागामध्ये दुपारनंतर पावसाच्या सरी आपल्याला बघायला मिळण्याची शक्यता आहे. तर दुपारी आणि दुपारनंतर पावसाचा जोर राज्यात बहुतांश भागामध्ये वाढणार आहे. काही ठिकाणी जबरदस्त पावसाचा अलर्ट आहे, जोरदार पाऊस बघायला मिळणार आहे. त्यामध्ये आपण स्क्रीनवर बघू शकता, संपूर्ण कोकण विभाग, मुंबई, पालघर, ठाणे, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग हलक्या मध्यम पावसाचा अंदाज आहे. घाटमाथ्याच्या ठिकाणी मध्यम तर काही ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता आहे. आजही मित्रांनो काही परिसरामध्ये वादळी वारे या पावसामध्ये बघायला मिळतील, तर तुरळक भागामध्ये गारपिटीची शक्यता देखील नाकारता येणार नाही. नाशिकच्या आसपासच्या परिसरामध्ये हलक्या मध्यम पावसाच्या सरी दुपारनंतर बघायला मिळेल. इगतपुरी, नाशिकच्या पश्चिम पट्ट्यामध्ये देखील हलका ते मध्यम, घाटमाथ्याच्या ठिकाणी मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता आहे. नाशिकच्या पूर्व परिसरामध्ये सिन्नर, निफाड, इकडं कोपरगाव, येवला, संगमनेर या भागांमध्ये देखील हलक्या मध्यम पावसाच्या सरी बघायला मिळतील. ठिकठिकाणी भाग बदलत मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता आहे. वादळी वारे देखील या भागांमध्ये बघायला मिळतील. उत्तरी भागामध्ये नंदुरबार, धुळे, जळगाव या भागांमध्ये हलक्या मध्यम पावसाचा अंदाज आहे. तसेच अहवा, नवापूर या परिसरातील जो काही घाटमाथ्याचा परिसर आहे या परिसरामध्ये मध्यम ते जोरदार पाऊस काही काही ठिकाणी बघायला मिळू शकतो. ठिकठिकाणी भाग बदलत मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता.
आज मित्रांनो नगर जिल्ह्यामध्ये सर्वाधिक पावसाचा जोर राहील. बऱ्याच ठिकाणी दुपारनंतर जोरदार स्वरूपाचा पाऊस आपल्याला बघायला मिळू शकतो. त्यामध्ये रालेगाव, शिरूर, मंचर, अलकुटी, अहिल्यानगरचा दक्षिण भाग, खंडाला, सुपे, इकडं एकदमकडेचा पश्चिम परिसर, बालवानी, पारनेर, अलकुटी, टाकली, धोकेश्वर आणि या भागांमध्ये जोरदार पाऊस काही ठिकाणी बघायला मिळू शकतो. पुणे विभागामध्ये देखील आज जोरदार पावसाचा अलर्ट आहे. त्यामध्ये पुणे शहराचा आसपासचा परिसर आणि पुणे जे पूर्व परिसर पुण्याचा, सासवड, जेजुरी, इकडं मारगाव, केडगाव या भागांमध्ये मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आहे. उंदावडी, सुपे तसेच दौंड या भागांमध्ये देखील मध्यम ते जोरदार पाऊस आपल्याला आज बघायला मिळू शकतो. थोडासा जोर जास्त आहे. हे जे वातावरण बनलेलं आहे जोरदार पावसाचे, हेच वातावरण आपल्याला आणखीन संध्याकाळपर्यंत, रात्रीपर्यंत काही पूर्व दिशेकडे तर काही भागामध्ये दक्षिण दिशेकडे बघायला सरकताना बघायला मिळू शकते. त्यामुळे इतर आसपासचा जो भाग आहे, इंदापूर, करमाळा, जामखेड आसपासचे जिल्हे आहे, या भागांमध्ये काही काही ठिकाणी जोरदार पाऊस आपल्याला बघायला मिळू शकतो. अहिल्यानगरपासून तर इकडं दक्षिण भागात सांगलीपर्यंत हा जो पट्टा आहे, नाशिकपासून हा या पट्ट्यामध्ये बहुतांश भागामध्ये जोरदार पाऊस, वादळी पाऊस होण्याची शक्यता आहे. तर काही काही ठिकाणी गारपीट देखील बघायला मिळू शकते. हेच वातावरण संध्याकाळपर्यंत, रात्रीपर्यंत आपल्याला पूर्वेकडे सरकताना बघायला मिळेल. त्यामुळे मराठवाड्यातील काही भागामध्ये किंवा लगतचे जे काही पूर्व भागातील जिल्हे आहे या परिसरामध्ये जोरदार पाऊस रात्रीपर्यंत आपल्याला बघायला मिळू शकतो. त्यामध्ये सोलापूर, पंढरपूर, तुळजापूर, पेठ, इकडं बीड, बीडचा आसपासचा परिसर या भागांमध्ये देखील जोरदार पावसाचा अंदाज आहे. मराठवाड्यात देखील रात्रीपर्यंत मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस आपल्याला बघायला मिळेल. तसेच उत्तर भागामध्ये जळगाव आसपासचा परिसर या भागामध्ये हलक्या मध्यम पावसाचा अंदाज आहे. मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगरमध्ये देखील मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता. रात्री मध्यरात्रीपर्यंत हेच वातावरण मराठवाड्यात येणार आहे. मराठवाड्यातील सर्व जिल्ह्यामध्ये हलका ते मध्यम तर भाग बदलत जोरदार पावसाची शक्यता आहे. मध्यरात्रीनंतर विदर्भात हे वातावरण काही ठिकाणी बघायला मिळेल. ते विदर्भाच्या काही परिसरामध्ये हलक्या मध्यम पावसाचा अंदाज आहे. विदर्भापर्यंत सरकताना हे वातावरणाचा किंवा या पावसाचा जोर आहे तो हळूहळू आपल्याला कमी होताना बघायला मिळेल. तसे आपण दुपारची अपडेट देखील देणार आहोत आणि संध्याकाळची देखील देणार आहोत. हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा. ही होती आज दिवसभराची महत्त्वाची अपडेट. धन्यवाद.